रायगडच्या रोहा येथील कुंडलिका नदीवरील शिवसृष्टी परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच असा 25 फुटी पुतळा अतिशय रेखीव असून पुण्यातील कला संस्कार स्टुडिओचे ख्यातनाम शिल्पकार महेंद्र थोपटे व त्यांच्या सहकार्यांनी हा भव्य पुतळा साकारला आहे. पुतळ्याची उंची 25 फूट आहे, तर चबुतऱ्यासह पुतळ्याची एकूण उंची 50 फूट आहे. ब्रॉन्झ या धातूपासून घडवलेला हा पुतळा 8.5 टन इतका वजनाचा आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणाऱ्या लोकार्पण सोहळ्यास छत्रपती घराण्यातील खासदार उदयनराजे भोसले आणि युवराज संभाजी राजेंची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास हजारो शिवप्रेमींची उपस्थिती लाभणार आहे. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.